डॉ. प्रज्ञावंत देवळेकर यांनी लिहिलेला एक मार्गदर्शक लेख सफर विज्ञान विश्वाची, सादर करते Shilpa Joshi. भल्या पहाटे बेडरूममध्ये तुमच्या आवडत्या फ्रेशनरचा सुगंध रेंगाळतोय. तुम्ही अंगावर छानशी रेशमी शॉल लपेटली आहे. मंद AC चालू आहे. तुम्ही साखर झोपेत आहात. कसलं तरी छानसं स्वप्नही पडलंय आणि अचानक तुमच्या उजव्या पायावर काहीतरी रेंगाळतं. तुम्ही झोपेतच डाव्या पायानं तिथे थोपटता, पण रेंगाळणारं काहीतरी ते आता गुदगुल्या करू लागतं. तुम्ही वाकून हाताच्या तळव्यानं तिथं चापट मारता. तेवढ्यात पायावरचं ते काहीतरी काही सेकंदातच हातावर, तिथून मानेवर, मानेवरून चेहऱ्यावर आणि तिथून चक्क थेट डोक्यात घुसतं आणि एव्हाना तुमच्या झोपेचं खोबरं झालेलं असतं. काहीतरी असावं, मग डास असावा, किडा असावा, अशा भावनेनं रोज संख्य असंख्य वेळा तुम्हाला अंथरुणातून उठावं लागतं, लाईट लावून तपासावं लागतं. कपडे, वॉर्डरोब, बेडरूम, घर सगळं तपासून अगदी स्कॅन करूनही काहीही सापडत नाही. मात्र घडतं रोज, अनेक आठवडे, महिनोन महिने. याला वैद्यकीय भाषेत टक्टाईल हॅल्युसिनेशन्स अर्थात स्पर्शिक भ्रम असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर या प्रकारच्या भ्रमांमध्ये तुमच्या शरीरावर हालचाल किंवा स्पर्श झाल्याची भावना निर्माण होते, परंतु तिथं अगदी काहीही नसतं. बरं, या सगळ्या आभास, खास, गुदगुल्या अशा निरुपद्रवी संवेदना असल्या तरी भयंकर त्रासदायक असतात. अशा पद्धतीचे भ्रम हे स्किझोफ्रेनियापासून नैराश्यापर्यंत एक ना अनेक अशा मानसिक आजारांचे लक्षणं असू शकतात. त्यामुळं यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं निदान. या भ्रमांमुळे निर्माण होणारी त्रासाची पातळी लक्षात घेऊन मूळ कारण शोधणं आणि त्यावर यथायोग्य उपचार मिळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिली आणि महत्त्वाची पायरी म्हणजे लक्षणं खरी आहेत की खोटी आहेत हे ओळखणं. अनेक लोक हे मान्यच करत नाही की हे भ्रम आहेत. स्वतःलाच कबुली देणं सगळ्यात अवघड असतं, त्यामुळे यात बराच वेळ जातो आणि दरम्यान आजार बळावतो.
अशा आभासांमुळे जेव्हा झोप पूर्णतः नाहीशी होते तेव्हा कुठे लोक डॉक्टरकडे जातात. डॉक्टरकडं फक्त आजारी पडलं तर जायचं असतं, डॉक्टर औषध लिहूनच देतात किंवा औषधच घ्यावी लागतात किंवा फक्त औषध म्हणजेच उपचार असे भारतीयांचे एक ना अनेक गैरसमज आहेत. पण साधीशी सर्दी असो वा थेट स्किझोफ्रेनिया, सल्ला, समुपदेशन, कॉग्निटिव्ह थेरपी असे कितीतरी मार्ग उपलब्ध असतात. अनेकदा थेट उपचाराइतकेच धोरण आणि टप्पेही महत्त्वाचे असतात. त्यामुळं शरीरातला कुठलाही सूक्ष्म बदल, बारीक सारीक प्रतिसाद याबद्दल तारीखवार नोंद ठेवली पाहिजे. संबंधी तज्ज्ञांसोबत बोललं पाहिजे. अन्यथा कधीपासून होतंय तर झालीच 2-3 वर्ष, काय उपाय केलात तर वापरलं डेटॉल अशी ढोबळ उत्तरं द्यावी लागतात आणि डॉक्टर मंडळींचा बहुतांश वेळ ही उपचाराची दिशा शोधण्यातच जातो.